मित्रांनो, प्रेमाची गोष्ट प्रेमाची गोष्ट ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. तर चला मग या मालिकेचे नवीन ट्विस्ट बघणार आहोत. तर या मालिकेचे नवीनच ट्विस्ट आपण मुक्ताला कळालं असतं की आदित्यने ॲक्सिडेंट केला, पण मुक्ता ही सागरच्या तोंडून ऐकावं म्हणून मुक्ता ही सागरला काहीच विचारत नसते व सागरही मुक्ताला काहीच सांगत नसतो. पण सागरच्या मनामध्ये सागरला खूप गिल्टी फील होत असतं. तर इकडे आदित्य हा आदित्यला खूपच भीती वाटत असते. तर इकडे आदित्य हा सागरला फोन करत असतो आणि म्हणत असतो, बाबा मला खूप भीती वाटत आहे, आपण कुठेतरी फिरायला जाऊयात असं प्लॅन करतच सावनी, आदित्य आणि सई आणि सागर हे चौघे मिळून कुठेतरी फिरायला जाण्याची प्लॅनिंग करत असतात. तर सागर हा आदित्यला हो म्हणत असतो, पण सागरला कळत नसतं की मुक्ताला काय सांगावं. मुक्ता ही वाट बघत असते सागर केव्हा सांग सांगतील, पण मुक्ता तर सागर मात्र काही सांगत नसतो. सर्वजण फिरून आल्याच्यानंतर मुक्ता ही सागरला विचारण्याचा प्रयत्न करत असते, पण सागर मात्र काही सांगत नसतो. सागर हा ऑफिसमध्ये जातो. तर सागरला मनामध्ये खूप गिल्टी फील होत असतं. तर सागर हा सागर हा मुक्ताला फोन करून ऑफिसमध्ये बोलवून घेतो आणि ऑफिसमध्ये आल्याच्यानंतर सर्व काही मुक्ताला सांगू लागतो. पण मुक्ताला मात्र आधीच माहिती असतं. तर मुक्ता म्हणत असते, मला आधीच माहिती आहे हे सर्व काही आदित्यमुळे झालं. ते ऐकून ते ऐकून सागर मात्र एक सागरला एकदम धक्का बसतो आणि सागर म्हणू लागतो, मग तुम्ही याच्यावर काही रिॲक्ट का नाही झालात आणि तुम्ही याच्यावर काही ॲक्शन का नाही घेतलीस? तर लगेच मुक्ता म्हणू लागते की नाही, त्या एवढूशा जीवांना जीवाला मी काय करणार आणि त्याला काय कळतं, पण तुम्ही मला कधी सांगाल याची मी वाट बघत होते. सागर म्हणू लागतो, मग तुम्ही आता काय ठरवलं, काय करणार? असं म्हणत सागर खूप रडू लागतो आणि म्हणू लागतो प्लीज. तर सागर हा रडू लागतो आणि म्हणू लागतो, प्लीज मुक्ता, तुम्हाला जी काही शिक्षा द्यायची ती मला द्या, पण प्लीज त्या एवढूशा जीवाने काय केलं? तर मुक्ता म्हणू लागते, तुम्ही असं त्याला पाठीशी घालाल तर तो अजूनच समोर समोर खूपच गुन्हे करेल आणि त्याला तर सुटकाच मिळेल, तुम्ही प्लीज पाठीशी नका घालू. मुक्ताचं बोलणं सागरला पटतं आणि सागर सागर आणि मुक्ता हे दोघेजणे विचार करतात आणि पोलीस पोलिसांना सर्व काही सांगू लागतात. तर घरी आल्याच्यानंतर इंद्राला कळतं. इंद्रा म्हणू लागते, तर इंद्रा खूपच भडकते आणि मुक्ताला म्हणू लागते, काय गं, आधी माझ्या जावयाला जेलमध्ये टाकलंस आणि आता माझ्या नाताला जेलमध्ये टाकतेस, तुझं मन तुझा हेतू तरी काय आहे या घरामध्ये येण्याचा मला सांग. असं म्हणतच इंद्रा खूप सारं काही मुक्ताला बोलू लागते. मुक्ता म्हणू लागते, मम्मी प्लीज माझं ऐकून घ्या, माझं तसं काहीही म्हणणं नाही, पण हे सर्व काही आदित्यने केलेलं आहे. इकडं आदित्यला कळतं. तर आदित्यला कळाल्याच्या नंतर आदित्य खूपच घाबरतो आणि आदित्य म्हणू लागतो की बाबा माझ्यासोबत होते ना, मग हे सर्व काही त्या मुक्तामुळेच झालं आणि सर्व काही तो मुक्ताला दोष देऊ लागतो. तर इकडे सागर घरी आल्याच्या नंतर खूपच रडत असतो. तर इंद्राही सागरचे अश्रू पुसतच सागरला गप्प करत. तर इकडे दुसऱ्या दिवशी आदित्यला सोडवण्यासाठी हर्ष आणि सावनी हे दोघेजणही आलेले असतात. पण हर्षला मात्र मनापासून वाटत असतं की या आदित्यने इथेच राहावं आणि माझी काही माझी आणि माझा आणि त्याचा काही संबंध नाही. तर हर्ष मात्र फक्त सावनीमुळे सावनीसोबत आलेला असतो. तर इकडे जज तर इकडे जज असा निर्णय घेतात की आदित्यला काही दिवस काउन्सिलिंगची गरज आहे आणि म्हणून तो काउन्सिलिंग करण्यासाठी कुठेतरी त्याला आदित्यला कुठेतरी काउन्सिलिंगसाठी पाठवण्यात यावं. तर मुक्ता म्हणू लागते, हो माझी आई ही काउन्सिलिंग करते. तर जज साहेब म्हणत असतात की मुक्ता कोळी यांना मुक्ता कोळी यांच्या घरी आदित्यला काउन्सिलिंगसाठी पाठवावं आणि जोपर्यंत त्याची काउन्सिलिंग पूर्ण होत नाही तोपर्यंत तो तिथेच राहील असा विचार. पण हे ऐकून सावनी मात्र खूपच घाबरते. सावनी तिथे रागानेच तिथून निघून जाते. आदित्य विचार करू लागतो, मी या मुक्ता मुक्तासोबत कसं राहणार आणि काय करणार हे आदित्यला पटलेलं नसतं. पण सर्व काही सर्व काही कोर्टने निर्णय दिल्यामुळे आदित्यही काहीही बोलत नसतो. आणि जज साहेब म्हणू लागतात की आदित्यवर चांगले संस्कार झाले झाले नाही, त्यामुळे मी सा आदित्यची कस्टडी ही सागर कोळी यांच्याकडे देत आहे. आणि ते ऐकून सागर मात्र खूपच खुश होतो आणि मुक्तासुद्धा खूपच खुश झालेली असते. तर आदित्य मात्र खूपच टेन्शनमध्ये येतो. आदित्य हा सावनीला सोडून राहण्याचा विचार नाही करू शकत. आदित्य हा खूपच रडू लागतो. तर इकडे आदित्य हा कोळी म्हणजेच मुक्ता कोळीच्या सोबत घरी येतो, पण आदित्य हा खूपच उद्धटपणे मुक्तासोबत वागत असतो. मुक्ता मात्र सगळं काही सहन करत असते. तर मुक्ता ही देवाकडे प्रार्थना करत असते की काउन्सिलिंग झाल्याच्या नंतर खरंच आदित्यच्या मनामधला माझा आदित्य आदित्यच्या मनामधला माझा राग कमी व्हायला हवा आणि आदित्य हा आमच्याकडेच राहायला हवं असं ती देवाकडे प्रार्थना करत असते. तर इकडे हर्षसुद्धा सावनीसोबत काही नीट वागत नसतो. तर सावनी ही प्रेमानेच मुक्ताच्या घरी जाण्यासाठी तयारी करत असते आणि सावनीचा मुक्ताच्या घरी जाण्याचा काय प्लॅन असेल आणि सावनी काय करणार आणि खरंच आदित्यच्या मनामधला मुक्ताविषयीचा राग कमी होईल का हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हाही.